नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे marathi kattaवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये अकरा हजार रुपयांचं माता भगिनींना या ठिकाणी बेनिफिट भेटणार आहे. ज्या कोणी लेडीज जे आहेत ते प्रेग्नेंट असतील किंवा त्यांचं पहिलं मूल झालेलं असेल किंवा दुसरं मूल असेल तर या तिन्ही गोष्टींसाठी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. या व्हिडिओमध्ये ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे पूर्णपणे मी दिलेलं आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरत असतानाच मी या ठिकाणी सर्व माहिती सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे तुमचं मूल या ठिकाणी किती वर्षाचं असेपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकतात हे सुद्धा मी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला गुगल क्रोमवरती यायचं आहे. आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला Pm matruvandna yojna असं टाईप करायचं आहे. टाईप केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, पहिली जी वेबसाईट आहे P M M V Y dot W C D dot G O V dot in ही तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकील, त्यावरून तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल, प्रधानमंत्री मातृवंदना योजना. याच्यामध्ये महिला एवं बाल विकास मंत्रालयाकडून जे आहे तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला सिटीजन लॉग इन याच्यावरती क्लिक करायचं आहे. सिटीजन लॉग इन वरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये सिटीजन लॉग इन मध्ये तुम्हाला तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर डिजिट जो आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि व्हेरीफाय वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि खाली ज्यांचा फॉर्म तुम्ही भरत आहात, ज्या लेडीजचा फॉर्म भरतायत त्यांच्यासोबत तुमचं काय नाव आहे याच्यावरती माहीत करण्याला तुम्ही याच्यावरती क्लिक करा. बेनिफिशरीवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी रिलेशनशिप विथ बेनिफिशरी बघा, फादर आहात तुम्ही किंवा फादर इन लॉ आहात, मदर आहात, मदर इन लॉ आहात, ऑदर काही नातं आहे त्यांचं, किंवा सेल्फ तुम्ही स्वतः बेनिफिशरी भरताय, किंवा स्पाउज म्हणजे तुमचं लग्न झालेलं आहे, तुमचं हजबंड कोणी भरत असेल तर या ठिकाणी तुम्ही तुमचं क्लिक करून घ्या. बेनिफिशरी क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी असा तुम्हाला मेसेज येऊन जाईल, your account has been created successfully, please log in again. वापस तुम्हाला सिटीजन लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. त्याआधी तुम्हाला please enter the one time password to verify your account. तुम्हाला एक पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि खाली तुमचं या ठिकाणी जे कॅप्चा दिलेला आहे जशा तसा तो टाकायचा आहे आणि व्हॅलिडेटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी your account has been created successfully, please log in again असा मेसेज येईल. आता तुमचं सगळं व्यवस्थित इन्फॉर्मेशन सबमिट झालेली आहे. वापस सिटीजन लॉग इन वरती क्लिक करा, तुमचा दहा डिजिट मोबाईल नंबर या ठिकाणी टाका आणि व्हेरीफायवरती क्लिक करा.
क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. महिला एवं बाल विकास मंत्रालय या ठिकाणी याच्या यांच्या थ्रूच तुम्हाला पैसे भेटणार आहेत या योजनेचे. या ठिकाणी तुम्ही तुमचं अकाउंट बघू शकतात. राईट साईडला लँग्वेज सिलेक्ट करायची असेल तर लँग्वेजवर क्लिक करून लँग्वेज सिलेक्ट करा. या ठिकाणी लेफ्ट साईडला बघा डॅशबोर्ड दिलेला आहे, data entry, beneficiary registration, update migration. तर तुम्हाला बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्याच्या नंतर आता फॉर्म भरायला चालू करायचं आहे. पर्सनल प्रोफाईल विचारतील, is beneficiary an employee of central government, state government or P S U. Beneficiary जो फॉर्म भरतोय ज्याच्यासाठी भरायला तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे का, तर नो असेल याच्यावरती क्लिक करा. येस क्लिक केलं तर तुम्हाला हे बेनिफिट्स भेटणार नाहीत. अप्लाइंग फॉर, जर तुम्ही पहिल्या मुलासाठी करताय किंवा दुसरं मुलगी अस दुसऱ्या मुलासाठी करताय तर या ठिकाणी दुसरं मुलग मूल जे आहे ते तुमची मुलगी असली पाहिजे आणि पहिलं जे आहे ते तुम्ही मुलगा किंवा मुलगी या दोन्हीसाठी करू शकतात. या ठिकाणी फर्स्ट चाइल्ड असेल तर त्याच्यावरती क्लिक करा. जरी ते जन्माला नसेल तरी तुम्हाला फर्स्ट चाइल्ड असेल तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि पहिल्या मुलाचा जन्म झाला असेल आणि तुम्ही त्यासाठी सुद्धा भरत असाल तरी तुम्हाला फर्स्ट चाइल्डवर क्लिक करायचं आहे. नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रन या ठिकाणी विचारलंय, जर जन्म झाला असेल तर एक करायचंय आणि जन्म नसेल झाला पहिल्या मुलाचा तर झिरोवरती क्लिक करायचंय. Does the beneficiary have Aadhaar card, yes click करायचंय. खाली नेम बघा, आधार कार्डवर जसं नाव असेल तसं तुम्हाला या ठिकाणी टाकायचंय. आधार नंबर त्यांचा या ठिकाणी पूर्ण टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी डेट ऑफ बर्थ दिलेली आहे तर डेट ऑफ बर्थ टाकून घ्या. त्यांचं इयर एज किती ती आहे ते इयर्समध्ये या ठिकाणी लिहून घ्या. कॅटेगरीवरती क्लिक करायचं आहे, तुमची काय कॅटेगरी ती कॅटेगरी ती ती या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी एस सी एस टी आणि जनरलमध्ये येईल. तर तुम्ही ओबीसी असाल, ओबीसीमध्ये व्ही जे एन टी कोणी असेल किंवा ओबीसीमध्ये येत असाल तर तुम्ही जनरलमध्ये सुद्धा क्लिक करू शकता आणि ओपनवाले सुद्धा या ठिकाणी जनरलमध्ये क्लिक करू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा दहा डिजिट नंबर टाकायचा आहे, जे बेनिफिशरी आहेत त्यांचा टाकायचा आहे. त्यानंतर खाली बघा एलिजिबिलिटी प्रूफ दिलेला आहे, तुम्ही डॉक्युमेंट टाईपवरती क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट टाईपवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी लिस्ट ओपन होईल. यामध्ये तुम्ही वेगवेगळे तुम्हाला डॉक्युमेंट दिलेले असतील, तुम्ही तुमचं प्रूफ या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलेला असेल या डॉक्युमेंटच्या याच्यामध्ये तर तुम्हाला ते टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ई श्रम कार्ड कसं बनवायचं हे जर माहीत नसेल त्याचा व्हिडिओ सुद्धा मी बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बनवून या ठिकाणी त्याचा बारा डिजिट अंक जो असतो तो या ठिकाणी टाकू शकतात. तर तुम्हाला डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे, त्याचा आयडेंटिटी नंबर किंवा आउटवर्ड नंबर असतो तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी तो ती फाईल जी आहे ती अपलोड करायची. इम्पॉर्टंट डेट्स बघा, M C P card detail असते. अंगणवाडीमध्ये जे तुम्हाला सुरुवातीला प्रेग्नेन्सी असताना कार्ड दिले जाते या ठिकाणी ते कार्डचे या ठिकाणी डिटेल्स भरायचे आहेत. तुम्हाला कार्ड डिटेल भरल्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन डेट सुद्धा भरायची. लास्ट मिनिस मेन्स्ट्रुअल पिरियड या ठिकाणी डेट टाकायची आहे. अँटीनेटल चेकअप तुम्ही कोणत्या दिवशी केलेला आहे त्याची डेट टाकायची आहे.
Has the child been born, तर तुमच्या मुलाचा जन्म झालेला असेल तर यस करा, नसेल होणार असेल तर नो करा. आणि जर झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी डेट टाकू शकता किंवा नसेल तर राहून देऊ शकता. या ठिकाणी हे कंपल्सरी नाही आहे. प्रेझेंट ॲड्रेसमध्ये तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी बघा, तुम्ही गावात राहत असाल तर रुरल करा, शहरात राहत असाल तर अर्बन. या ठिकाणी तुम्हाला स्टेटवरती क्लिक करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी बघा ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे, पिनकोड तुम्हाला तुमच्या शहराचा टाकायचा आहे, ॲड्रेस या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, डिस्ट्रिक्ट या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमचं व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे. केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही तुमचा पिनकोडही सिलेक्ट करून घ्या. खाली या ठिकाणी बेनिफिशरी जे आहेत, ज्या लेडीचा फॉर्म भरताय किंवा तुम्ही स्वतः असाल तर तुम्हाला तुमचं या ठिकाणी बँक, पोस्ट ऑफिस या ठिकाणी दोन्हीपैकी निवडून घ्या. बँक असेल तर या ठिकाणी क्लिक करा. खाली I F C code तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी ब्रँच नेम टाकायचं आहे की तुमच्या ब्रँचचं नाव काय आहे, बँक नेम या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी अकाउंट नंबर तुम्हाला तुमचा व्यवस्थित टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला सगळं व्हेरीफाय करून घ्यायचं आहे की या ठिकाणी तुम्ही तुमची डिटेल जे आहेत ते व्यवस्थित भरलेले आहेत का नाही. एकदा भरल्यानंतर पुन्हा या ठिकाणी एडिट करायला प्रॉब्लेम नाही येणार. तर या ठिकाणी तुम्हाला भरल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला जर तुमचं स्टेटस बघायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण तुम्ही सबमिट केलेला फॉर्म हा Ministry of Women Child Development म्हणजे महिला बाल विकास विभागाकडे गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटसवर चेक केल्यानंतर या ठिकाणी बेनिफिशरी नेम दिसून जाईल, फील्ड फंक्शनल दिसून जाईल आणि तुमचं व्हिलेज किंवा वॉर्ड दिसून जाईल. तुम्ही ट्रॅक करण्यासाठी या ठिकाणी ट्रॅक स्टेटसवर क्लिक करा. या ठिकाणी ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव दिसून जाईल. या ठिकाणी तुम्ही फिल केलेला या ठिकाणी क्लिक म्हणून येईल. Field functionary assign by S O, verification done by supervisor आणि अप्रुव्हल बाय सँक्शनिंग ऑफिसर. या ठिकाणी हे ज्यावेळेस राईट क्लिक असतील त्यावेळेस तुमचं पूर्णपणे प्रोसिजर कंप्लीट झालेली असेल आणि तुम्ही या ठिकाणी तुम्हाला तुमच्या खात्यावरती पैसे आलेले असतील.
तर मित्रांनो, फॉर्म तुम्ही पूर्ण बघितलेलाच असेल. यामध्ये बघा पाचशे सत्तर म्हणजे दीड वर्षापर्यंतच्या बाळापर्यंत बाळाचा तुम्ही फॉर्म भरू शकतात. दुसरं चाइल्ड जे आहे ते मुलगीच असलं पाहिजे. जे दुसऱ्या चाइल्डवरती क्लिक केलं असेल तर तुम्हाला त्याचे सहा हजार रुपये भेटणार आहेत आणि फर्स्ट चाइल्ड जर असेल तुम्हाला त्याचे तर पाच हजार रुपये भेटणार आहेत. तुम्ही हा फॉर्म प्रेग्नन्सीच्या आधीही तुम्ही सुरू करू शकता, जसं तुम्हाला माहीत झालं किंवा जर तुमचं बाळ दीड वर्षाच्या आतमध्ये असेल तरीही हा फॉर्म तुम्ही भरू शकतात. तर अशाच पद्धतीच्या माहितीसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.